नमस्कार मित्रांनो, आजचा हा नवीन ब्लॉग मी चालू करतोय. तर मला कवाचा आलोक परेशान करू राहिला की कशासाठी परेशान करू राहिला मला तर काही समजून नाही राहिलं आता. हा बोल बाळा, काय म्हणू राहिला बाळा तू? काय घेऊन देऊ तुला? आ, तर इकडं पाहून बोल ना. कडं पाहिजेत का तुला? चाल मग घेऊन येऊ, चाल. तर मित्रांनो, तो मला कालपासून परेशान करू राहिला. काय झालं तुझं? तुझं काय झालं? काय झालं तुझं खराब? हे कड कड तुझं खराब झालं का? तर मित्रांनो, तो मला आज सकाळपासून उठल्यापासून तो मला परेशान करू राहिला. तो म्हणतो, पप्पा मला एक नवीन कडं आणून द्या, माझं कडं हा खराब झालं. भैया, खराब झालं का तुझं कडं? हा, तर मग मी त्याला आता मी कडं घेऊन देतो. चला मग आपण पाहूया तो त्याला कोणतं कडं पसंत येतं. चाल मग आता चालतो मग माझ्यासोबत गावात. चाल चाल ना भैया मग चला कडं घ्यायला. हा चाल, हा चाल चाल. तर मित्रांनो, आम्ही त्याला मी घेऊन चाललो त्याला कडं घ्यायला. चाल बैस रे, समोर बैस भैया, समोर बैस बैस
अरे भैया.
बस.
Hello guys. बाबू.
दाबला. नेहमी आम्हाला जर काही वस्तू जर घ्यायची असली तर आम्हाला नेहमी गावातच जाणं लागत होतं, म्हणजे गावातच जाणं लागतं, कारण की आम्ही चिखलीपासून थोडंसं दूर राहतो. त्याच्यामुळं आलोकला जे कडं घ्यायचं आहे ते आम्हाला गावात जाऊनच घेणं लागतं.
माझ्या
हा हा, त्याला दिसल्या मेंढ्या, मेंढ्या दिसल्या तर त्याला तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, मेंढ्या किती आवडतात त्याला. तर चला मग आपण आता त्याचं कडं घेऊन येऊ. हा, तुला काय घ्यायचं भैया? कडे घ्यायचे ना? हा चला.
हॅलो.
हा पकड ना. कोणतं घ्यायचं बाळा तुला सांग मला, तुला कोणतं घ्यायचं याच्यातलं? दादा, याच्या मापाचं कोणतं आहे याच्यातलं द्या ना एक काढू. अरे गोटो, हा चाल मी का
या बाळा इकडे.
ये जा बाळा, जाय तू, तू इकडून ये, समोर ये, त्यांना दाखवतो बा हात. दाखवा त्याला.
हो. ये.
झंडूबाम लगत नाही, गरम अच्छे लगत ना, मुंडक बिंडक लगत नाही, दवाखाना जाय.
पाय, आवडलं का? हा का दुसरं पाहायचं सांग मला. हे बाय, ते दुसरे पण येते चांदीचे, हे असे पॅकिंग वाले. हे बाय, घरी जाऊन परेशान नको करू मला बस. आवडलं का? हा,
दुसरं बी घालून दाखवा.
दुसरं पण पाय नाही एकदा घालून.
दुसरं घालून पहा, त्याला जे आवडलं समजा ते.
हा हा
असं देऊ स्टीलचं,
हा, द्या द्या, स्टीलचं द्या त्याला.
असं देऊ तांब्याचं.
हा, तांब्याचा द्या, द्या तांब्याचा.
तांब्याचं नाही तर मग एकदम पितळचं पहा.
हा, तांब्याचा नाही तर त्याला असं त्याच्या हातात चांगलं वाटलं पाहिजे असं द्या भाऊ.
नाही नाही, शरीराला
हा, त्याच्यामुळे म्हणलं ना भाऊलं, त्याच्यामुळे म्हणलं भाऊलं.
शरीराला पोषक ठरलं पाहिजे असं घ्या मग.
हा. बर.
एक तांब्याचं नाही तर एक पितळचं. 10-5 रुपये कमी जास्त होईल समजा करतात ते.
हा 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 हो. आणि त्याला नेहमी आवड आहे ना घालायची.
हा, चांगलं असतं पुन्हा.
हा हा
हे काय फेकून द्यायसारखं
हा हो.
नाही तर खपलं नाही तर काही रिटर्न त्या स्टीलच्या वरचे.
हा हा. आणि याचं तांब्याचं असलं तर चांगलं राहील.
तांब्याचं असले तर म्हणजे शरीराला पोषक असतं ना.
हा हा.
तांब्याचं झालं, पितळचं झालं. लोक काऊन पंचधातूची अंगठी म्हणा हे घालतात काऊन?
घालतो. हा.
तांब्याचं देऊ का?
हा, तांब्याचं द्या. आता तिची आवड आहे लेकराची.
पण कसं आहे, त्याला काय आता कोणती गोष्ट भेटली लेकराला तर ते होच म्हणतं की हे चांगली की मला हेच पाहिजे, तेच पाहिजे.
हा हो हो. हा हो.
मग ते आपल्या दृष्टिकोनातून की त्याला.
हे कडे आहे बाळा, हा कडे टाईप आहे. याच्यापेक्षा थोडं मोठं नाही का?
नाही, हे बरोबर आहे ना असं.
नाही, मोठं दाखव ना थोडं चांगलं.
मोठं म्हणलं गोलमध्ये येतं, गोलमध्ये देऊ का?
हा, गोलमध्ये द्या ना. या अशा हे देऊ का?
ते घेऊन जा इकडे.
कोणतरी चांगलं आहे.
अशा टाईप आहे. जाड आहे का ते?
एवढा स्टँड दाखव बरं.
भैया, तुला जे आवडतं ते घ्या. दादा, ए आलू, तुला जे आवडतं ते घ्या. आवडलं का? हा, ओके ना?
असं द्यायचं पिवळवाला.
नाही नाही, ते चांगले ना, पण ओरिजिनल आहे ना?
ओरिजिनल आहे ना.
बस बस, चालतं. आवडलं ना भैया?
का तुम्हाला आवडते का?
आता जेवण करा. कसं?
कडा आवडला का तुला?
दाखव. केवढ्याचं दिलं?
आता ते 50 रुपयाचं.
50 रुपयाचं घे.
हो.
काही घेऊन येतात.
जाऊ दे, लेकराला आवडलं ना, तांब्याचं होतं, जाऊ दे म्हणलं.
नाही मग काहून घेऊन दिलं मग त्याला आता आवडत नाही.
ते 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 जे म्हणे तेच दिलं मी त्याला.
मग मस्त राहतं रे हे. बघ, माझ्या हातात बी सेम सेम. मी माझ्या हातात अंगठी आहे. तुझ्या हातात कडे. सेम सेम कलर सेम. आवडलं तुला? आवडलं ना? मला बी आवडलं. काय पाहायचं तुला?